Gauri सॉरी किमिया आणि मंदार दोघं खेकडे स्वच्छ करतायत.
kimaya. हम्म.
कुर्ल्या.
दोघी करतोय म्हणजे अं, पोरीला शिकवतोय.
हां,
हम्म. तिला एक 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 गोष्ट हळूहळू शिकवते तिला. हम्म. हम्म.
फक्त पाय काढायचे असतात काय?
काय ते?
हो, हे पेंदा येतो त्याला बघा काकी हे करणार मग.
मग तसं नाही.
हम्म, काय केलं तुला?
काल संध्याकाळी मंदारनी सुरमई आणि खेकडे आणले होते. काल होता गुरुवार, आज शुक्रवार, त्यामुळे सकाळी सुरमई फ्राय आणि सुरमईचं सार केलं होतं. आज संध्याकाळसाठी खेकडे. हे खेकडे समुद्रातले, सोलायला सोपे आणि खायलाही सोपे, कारण ते मऊ असतात. नदीतले खेकडे काळे असतात आणि कडक असतात. तर बघा मांजर वाट बघतंय.
त्यातला ह्याच्यात काय जमणार नाही खायला.
तुला काय खायला जमणार नाही, ते नाही जमणार. आम्ही गेलो की हे मांजर खायचा प्रयत्न करेल. काकी आता खेकडे तयार करतायत. याची रेसिपी स्वातीच्या चॅनलला मंदारच्या आईनेच दाखवली आहे, लिंकवर दिलेली आहे.
भातका वाटण है ना, भातका मसाला वापर ना.
रात्रीचे साडेनऊ वाजलेत. मंदार आणि मी देवलीला, जे तारकर्लीजवळ आहे ते, तिथं गेलो असल्यामुळे उशीर झाला. आता खेकडे तयार झालेत, आता जेवायचं. कसं आहे?
छान झाले.
कोल्हापूरला आलो आहे. मंदारनी ओले काजू दिले. आल्या आल्या स्वातीनं बटाटा घालून त्याची भाजी उसळ केली. ओले काजू मस्तच लागतात. सोलता सोलता खाताना तर खूपच मजा येते. ओल्या काजूचं एक वैशिष्ट्य आहे, सीझनच्या सुरुवातीची चव वेगळी आणि नंतरची चव वेगळी, पण प्रत्येक वेळीची चव युनिक.